तर बघा, आज मॅच चालू आहे आणि जेव्हापासून मॅच लागली ना तेव्हापासून शौर्य त्या टीव्हीच्या पुढंच बसला या. त्याला इतकी मॅच आवडती ना, लय म्हणजे लय त्याला मॅच आवडती. तर थांबा, तुम्हाला दाखवते.
विपिन में गुलिस्तान की ये कुछ लजीज फरिश्ते जब साथ घुले तो
बाळा, बाळा.
जा की मम्मी, डिस्टर्ब नको करूस.
बोलो सुबह कैसे.
अरे, कोण खेळतंय ते तर सांग मला.
India versus New Zealand.
होय? आणि जिंकणार कोण आहे?
India, India.
हाय का आता ह्याला पहिलंच माहिती आहे इंडिया जिंकणार आहे म्हणून. तर तुम्ही पण कमेंटद्वारे मला सांगा, तुम्हाला मॅच आवडते का आणि कोण जिंकणार आहे ती. तर साहजिकच आहे बरं का, ज्याच्या त्याच्या देशाचा ज्याला त्याला अभिमान असतो या, तसाच आपल्याला पण आपल्याला आपल्या देशाचा अभिमान असतोय. मला काय एवढी आवडत नाही बरं का मॅच. होय रे बाळा, मला नाही ना आवडत मॅच बाळा.
तुला कळत नाही म्हणून नाही आवडत.
हा, बरोबर आहे. मला कळतच नाही मॅच, म्हणजे काहीच कळत नाही मला मॅच. त्यामुळं मग ज्याला कळत नाही ना त्याला आवडत नाही. पण आवडत नसली तरी पण आपल्या देशाचा आपल्याला गर्व असतो या. आणि प्रत्येक वेळेस असं वाटतं की आपलं म्हणजे आपली इंडिया जिंकावी. मला वाटतं ना मनातून की आपली इंडिया जिंकावी. जर तुम्हाला पण माहिती असेल आपली इंडिया जिंकल तर नक्की कमेंटद्वारे सांगा. आणि तुम्हाला आवडत असेल मॅच, मॅच सगळ्यालाच आवडते बरं का. जी बी म्हणजे ही म्हणजे बायकांना पण मॅच आवडते, पण मला कळत नाही म्हणून मी सहसा बघत नाही. बायकांना पण आवडती ना, लय बाया पण बसलेल्या असतात ना बघायला. त्या जिथं खेळतात तिथं त्या किती बाया पण बसलेल्या असतात. आणि एखादं बॉलला मारला तर किती बायका आराडतात तिथं. लय ना भारी आहे. काय त्याला म्हणतात बरं, स्टुडिओ का काहीतरी म्हणतात ना त्याला. कमेंटद्वारे तुम्ही सांग, मला पण नाही काय माहिती. हे मला आहे ना, ह्यांना पण आवडते बरं का मॅच. हे मला आहे ना मुंबईला गेलो होतो, तिथं जिथं मॅच चालते का तिथं बघायला घेऊन गेलो होतो. पण मला काय एवढं ज्याला आपल्याला आवडत नाही त्यात काय एवढा इंटरेस्ट असतोय का आपल्याला बघायला. मी आपलं हा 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 चांगलं आहे चांगलं आहे त्यांचं मन राखायसाठी म्हणलं, पण मला काय एवढं कळतच नाही म्हणल्यावरती मॅचचं मग कसं काय आवडणार, असं पण आहे ना महत्वाचा. पण कळत नसली तरी पण असं वाटतं आपली इंडिया जिंकावी म्हणून. आणि तुम्हाला पण कसं काय वाटतं या, इंडिया जिंकल का नाही आज? कारण शौर्य तर एवढा मन लावून ती मॅच म्हणजे टीव्ही, माझा आता व्हिडिओ चाललाय ना म्हणून तो टीव्हीच्या समोर गेलाय पार. म्हणजे मी बोलते ना माझा आवाज त्याला जातोय ना म्हणून तो टीव्हीच्या समोर गेला, नाही तर बाहेर लांबूनच बघतोय तिथं बसून लांबून. पण पण माझा आवाज आला तो टीव्हीतच जर टीव्ही पशीच उभा राहतोय डायरेक्ट जाऊन. त्याला लय मॅच आवडती या, लय म्हणजे लय लय म्हणजे प्रमाणाच्या बाहेर त्याला मॅच आवडती. सकाळपासून तो जशी मॅच लागली ना, 1-1:30 वाजता काहीतरी चालू झाली मला असं वाटतं या, तेव्हापासून जो टीव्हीला तो बसला या टीव्ही पशी तर तो काय भूक लागणार, ताण लागणार अजिबात. असं झाली तरा. तर बघा, तुम्हाला पण मॅच आवडत असली तर नक्की कमेंटद्वारे सांगा. चला मग ठेवते आता. तर त्याला आता काय करते, दूध आणि बिस्किट त्याला नेऊन देते, कारण तो सकाळपासून जेवणा पण नीटनीटका त्या मॅचमुळं. असं झालं या तरा. मग त्याला आता दूध आणि बिस्किट नेऊन देते, त्याला खायला घालते पहिला, कारण कसं की त्याला काय एवढं कळत नाही ना अजून, म्हणजे भूक लागली, ताण लागली, त्या मॅचमुळे त्याला काहीच कळाना भूक लागली का ताण लागली आपल्याला. तर मग त्याला आता हे काय दूध तापवलेलं आहे आणि हे काय पार्लेजीचा बिस्किटचा पुडा एक आणायला लावला. म्हणलं त्याला खायला घालावं पहिलं आणि नंतर बसू द्या मग शांत बघत ते आपली मॅच आपल्या आपले.